गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आदी गुरुसी वंदावे, मग साधन साधावे. गुरु म्हणजे मायबाप, नाम घेता हरतील पाप. गुरु म्हणजे आहे काशी, साती तीर्थ तयापाशी. तुका म्हणे ऐसे गुरु, चरण त्याचे हृदयी धरू. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. स्वामी भक्त परिवार या चॅनलमध्ये माझ्या सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा दिवस खूप छान असा आनंदाचा, सुखसमाधानाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत हीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे गुरूपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना स्वामीमय शुभेच्छा. तर बघा, आज गुरूपौर्णिमा आहे आणि प्रत्येकजणच आपापल्या गुरूंची पूजन करत असतात, गुरुभेटीसाठी जात असतात. तर तसंच मीही गेले होते. तर सकाळी सर्व सकाळी स्वामींची पूजा अर्चा आटपून आपल्या घरातले श्री स्वामी समर्थ महाराजांवर अभिषेक, सर्व पूजा, पारायणाची सांगता आणि सर्व केल्यानंतर मी घरातून 9:30ला बाहेर पडले आमच्या गुरुभेटीसाठी. गुरु हा शब्द बघा किती सुंदर आणि दोन शब्दांमध्ये तयार झालेला शब्द आहे. तर बघा, त्या शब्दाचा अर्थसुद्धा किती चांगला आहे. बघा, अंधारापासून किंवा अज्ञानापासून आपल्याला दूर करून प्रकाशाकडे नेणारा एक असा गुरु.
जो अज्ञानाचा अंधकार दूर करतो आणि आपल्या आयुष्याला ज्ञान, बुद्धी आणि मार्गदर्शनाने प्रबुद्ध करतो. गुरु आणि शिष्य यांच्यातील नाते हे भारतीय संस्कृतीत सर्वात महत्त्वाचे नाते मानले आहे, कारण गुरु हा आपल्या शिष्याला आध्यात्मिक आणि यशासाठी मार्गदर्शन करतात. गुरु आणि शिष्य यांच्यातील संबंध केवळ ज्ञान आणि बुद्धी प्रदान करण्यापुरते नाही, हे परस्पर आदर, प्रेम आणि भक्तीवर आधारित नाते आहे. शिष्याने गुरुवर पूर्ण श्रद्धा असणे आणि त्यांच्या शिकवणीचे अत्यंत प्रामाणिकपणे आणि समर्पणाने पालन करणे अपेक्षित आहे. दुसरीकडे गुरुने आपल्या शिष्याला करुणा, संयम आणि समजूतदारपणाने मार्गदर्शन करणे. गुरु आपल्या शिष्यांना आध्यात्मिक मार्ग शोधण्यात मदत करू शकतात, त्यांना त्या मार्गावर चालण्यासाठी मार्गदर्शन आणि समर्थन प्रदान करू शकतात आणि त्यांची समज आणि परमात्मा शक्ती संबंध अधिक दृढ करण्यासाठी त्यांना मदत करतात. गुरु आपल्या शिष्यांना वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात सल्ला, शहाणपण आणि समर्थन प्रदान करून मार्गदर्शन करतात. गुरु एखाद्या विशिष्ट विषयाबद्दल किंवा आवडीच्या क्षेत्राबद्दल ज्ञान आणि शिक्षण देऊ शकतात, त्यांना त्याची समज आणि कौशल्य वाढवण्यासाठी मदत करतात. गुरु आपल्या शिष्याला कठीण काळात भावनिक आधार देतात, सांत्वन देऊ शकतात, त्यांना आव्हानात्मक परिस्थितीला सामोरे जायचे एक मार्गदर्शन, एक मार्गक्रम करण्यासाठी मदत करतात. एकंदरीत एखाद्या व्यक्तीच्या आध्यात्मिक, वैयक्तिक आणि व्यावसायिक विकासामध्ये गुरु महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. मार्गदर्शन, समर्थन, ज्ञान आणि मार्गदर्शन करतात. जीवनातील सर्व क्षेत्रामध्ये आपल्याला पुढे जाण्यासाठी मदत होते आणि आपल्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये गुरु असतात आणि असे असायलाच पाहिजे. तर सर्वात अगोदर आपले जन्म देणारे आई वडील आपले गुरु असतात. त्याच्यानंतर आपण शाळेत जातो, शाळेपासून ते कॉलेजमध्ये जाईपर्यंत आपले शिक्षक जे असतात ते आपले गुरु असतात. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, अख्ख्या ब्रह्मांडांचा नायक श्री स्वामी समर्थ महाराज हे सुद्धा आपले गुरुच आहेत. तर बघा, सकाळी म्हणूनच लवकर उठून शुचिर्भूत होऊन श्री स्वामी समर्थ महाराजांवरती अभिषेक केला, महाराजांची छान अशी पूजा केली, आपल्या गुरुचरित्राची सांगता केली, जे आपण पारायण एक दिवसाचे केले होते. मी असे 3 दिवस दररोजचं एक एक दिवस पारायण केले होते. आणि इकडे श्री स्वामी समर्थ महाराजांची पण पूजा करून घेतली, पादुकांची पूजा आणि नैवेद्य दाखवून घेतला, आरती केली. तर असं सर्व काही माझी सकाळची गडबड चालू होती, कारण मला जायचं होतं मठामध्ये आमच्या गुरूंकडे गुरुभेटीसाठी. कारण श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा, सर्व करून स्वामींचे आपले श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुपद हे सर्व सर्व विधी करून त्याच्यानंतर मी सर्व पूजापाठ करून मी मंदिरामध्ये जाणार होते. तर बघा, ते आमच्या घरापासून म्हणजे माझ्या इथून ते 200 ते 250 किलोमीटर आहे. तर असा माझा कालचा प्रवास झाला, त्याच्यामुळे मला व्हिडिओ काही काल टाकता आला नाही. काल माझा दिवस अख्खा प्रवासामध्ये गेला, कारण गुरुभेटीला जाण्यासाठी ओढ जी लागलेली होती ती खूप आतुरता होती, कारण खूप दिवस झालं होतं. दरवर्षी गुरुपौर्णिमेला जातो, दत्त जयंतीला जातो महाराजांकडं, पण ह्या वर्षी खूप गॅप पडला होता. पुण्यात असतो तेव्हा 2-3 महिन्यातनं एकदा जाणं व्हायचं, पण गावी आलं तसं 5-6 महिन्यातनं मी खूप दिवसांनी गेले आणि ती खूप ओढ लागलेली होती आणि कवा एकदाशी गुरुपौर्णिमा येते आणि आपण गुरुभेटीसाठी जातो असं झालं होतं. त्याच्यामुळे घरातलं सर्व आपल्या देवांच्या सर्व यथार्थ सर्व कार्य करून श्री स्वामी समर्थ महाराजांचं सर्व काही करून त्याच्यानंतर मी घरातलं सकाळी 9:30ला घरातनं बाहेर पडले, सर्व पूजा आपल्या आटोपून, आणि रात्री 10:30 वाजले मला घरी परत यायला. तर हे आहेत आमचे गुरुवर्य नवनाथ महाराज. तर बघा, यांच्यामुळे माझं खूप म्हणजे ज्या काही मी खूप संकटांमध्ये होते तर त्या संकटांमधून मला बाहेर काढलेलं आहे आपल्या ह्या महाराजांनी, आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांनी. आपण आपल्या आयुष्यामध्ये बघा खूप साऱ्या अडचणींमध्ये ज्यावेळेस गुंतलेलो असतो, खूप अडीअडचणी असतात आपल्या आयुष्यामध्ये, खूप संकटे असतात, तर त्या सर्व ह्याच्यात गुंतलेलं असेल तेव्हा आपल्याला हे महाराजच बाहेर काढतात. तर बघा, खरंच माझ्या आयुष्यात ह्या महाराजांमुळे माझ्या आयुष्याला एक वळण मिळालं आणि श्री स्वामी समर्थ महाराज तर आहेतच पाठीशी. तर ह्या महाराजांमुळे माझ्या आयुष्याला एक नवं वळण मिळालं, एक नवीन आयुष्य मिळालं आणि खूप मार्गदर्शन करतात. खूप मार्गदर्शन म्हणजे त्यांच्यामुळे आज जे आहे ते मी इथं आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांमुळे, नवनाथ महाराजांमुळे, दत्त महाराजांमुळे. तर बघा, दत्त महाराजांचाच अवतार मानते मी ह्यांना, आहेतच ते. तर बघा, दरवर्षी गुरुपौर्णिमा माझी अशीच साजरा होते. घरातील सर्व श्री स्वामी समर्थ महाराजांचं, दत्त महाराजांचं सर्व काही करायचं आणि नंतर आपल्या गुरूंकडे, आपल्या महाराजांकडे जायचं. तर हे माझं दरवर्षी असं असतं गुरुपौर्णिमेला. खूप वेळात वेळ काढून मी जातच असते गुरुपौर्णिमेला महाराजांकडे, कारण बघा, जिथं सर्व संपलं असं वाटलं होतं तिथूनच नव्या आयुष्याला सुरुवात झाली आणि खूप छान असं माझं आयुष्य सुखाने, समाधानाने आणि सुरळीत चालू लागलं. तर बघा, हे मंदिर जे आहे श्री स्वयंभू दत्त मंदिर, तर हे आहे सातारा जिल्ह्यामध्ये, त्याचा तालुका फलटण आहे आणि साखरवाडी गाव, 5 सर्कल खामगाव, समर्थनगरमध्ये हे मंदिर आहे. तर बघा, खूप छान असे दरवर्षी स्वयंभू श्री दत्त मंदिरामध्ये अशा प्रकारे सजावट असते आणि खूप छान असं गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. तर मी सुद्धा दरवर्षी अशीच माझी गुरुपौर्णिमा साजरी करते. तुम्ही कशी करता हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या सर्वांच्याच आयुष्यातल्या सर्व अडचणी दूर होत, तुमच्या सर्वांचं सर्व आयुष्य खूप छान असं सुखासमाधानाने छान असं चालावं आणि तुमच्या आयुष्यातील गुरुपौर्णिमा दरवर्षीची इतक्याच छान ह्याने साजरा व्हावी हीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते, दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या गुरुवर्याच्या चरणी प्रार्थना करते. तर आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि खरंच मनापासून व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी भक्त परिवार या चॅनलवरती कंटिन्यू राहा. चला तर भेटूया आपण पुढच्या अशाच नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.
पायी तुझे गुरुराजा, पायी तुझे गुरुराजा.
गेल्याशिवाय पर्याय नाही.